आपण जसा आता हरीशजींना प्रश्न केला का काँग्रेसने पहिल्यांदा, तर काँग्रेसने मागे या वडाच्या
काँग्रेसने पहिल्यांदा नाही, म्हणजे पनवेल महानगरपालिकेचा प्रश्न संदर्भात.
नाही ना, म्हणून तुमच्या महापालिकेच्या विरोधात आपलं उत्तर देतो का मागे या वडाच्या झाडाखाली मोठ्या भव्य दिव्य स्वरूपात धरणे आंदोलन इथे आम्ही चार तास ठिय्या आंदोलन काढलेलं होतं. म्हणजे काँग्रेस ही महाविकास आघाडीचा घटक पक्ष पक्ष जरी असला तरी काँग्रेस ही स्वतंत्र पक्ष आहे आणि हा देशातला सर्वात मोठा पक्ष आहे. ठीक आहे, आज थोडासा वेळ खराब असेल तरी पण काँग्रेस अजूनही लोकांच्या मनामनामध्ये आहे आणि लोकांना अपेक्षा आहे का आता हे आजचे दिन एक दिवस ठीक आहे, माणूस कुठेतरी धर्माच्या नावाने लोकांना वेडं बनवायचं काम करता, एक वर्ष झाला, एक टर्म दिली, पाच वर्ष झाली, दोन टर्म दिली, त्याच्यानंतर पण देखील तुम्ही रोजगार मागाल तर हिंदुस्थान पाकिस्तान, महागाई बोलाल तर हिंदू मुस्लिम, याच्या पलीकडं भाजपचा अजेंडाच नाही. आणि त्याच्याही पलीकडं आता इथे आमदार तीन टर्म होऊन चौथ्या टर्मला आलेले आहेत. म्हणजे हे खरं म्हणजे त्यांचं अपयश आहे. म्हणजे आम्ही मोर्चा काढतोय, वास्तविक ह्यांनी राजीनामे द्या.